राहुरी नगर पाथर्डी विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या प्रचारार्थ तनपुरे कुटुंबातील प्रत्येक व्यक्ती दिवसभर प्रचारात दिसून येत आहे. राहुरी शहर व परिसरात प्राजक्तदादा यांच्यासाठी हर्षददादा तनपुरे व कार्यकर्ते जोरदार प्रचार करताना दिसून येत आहेत. राहुरी शहर तनपुरे यांचं मूळ गाव आणि बालेकिल्ला असला तरी प्रत्येक मतदारांपर्यंत पोहोचणे उमेदवार म्हणून कर्तव्य समजून गाठीभेटी घेतल्या जात आहेत. राहुरी पेठेतील छोटे मोठे व्यापारी, दुकानदार, हातगाड्यावरील विक्रेते यांची शनिवारी भेट घेऊन मतदान करण्याचे आवाहन केले. अनेकांनी हात जोडून आम्ही कायम आपल्या सोबत असल्याचा विश्वास व्यक्त केला. राहुरी शहर व तालुक्यात झालेला विकास याबाबत नागरिकांना माहिती दिली. अनेकांनी घराबाहेर व दुकानाबाहेर येऊन हर्ष तनपुरे व सहकारी कार्यकर्त्यांचे स्वागत केले. यावेळी रावसाहेब चाचा तनपुरे, नगरपालिकेचे आजी माजी नगरसेवक, विविध संस्थेचे पदाधिकारी प्रचारात सहभागी झाले आहेत.